नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या वसई विधानसभा ग्रेट भेट विशेष मुलाखतीमध्ये आज आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आलेले आहेत पाहुणे प्रकाश वनमाळी सर. सर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
नेहमी आम्ही तुम्हाला सांस्कृतिक कार्यक्रमात कुठेतरी पाहतो, चांगलं स्वतः कार्य करतात. मला सांगण्यास आनंद होतोय की सर वसई तालुका कलाक्रीडा महोत्सवाचे सरचिटणीसही आहेत आणि साहित्य सांस्कृतिक क्षेत्राबद्दल ते भरपूर काही बोलणार आहेत. सर, सध्या विधानसभा निवडणुका चालू आहेत, तर कशी तयारी, काय प्रचार कसं चालू आहे सध्या?
बरोबर. प्रचार तर आमच्या कार्यकर्त्यांच्या, म्हणजे पक्षाच्या दृष्टीने बोलायचं झालं तर आमच्या कार्यकर्त्यांचा डोर टू डोर, प्रत्येक जण घरी जाऊन अप्रोच देणं याच्यावर सगळ्यांना भर देण्यात, सगळे भर देत आहेत आणि प्रत्येक जण डोर टू डोर जात आहेत, मतदाराशी संपर्क करत आहेत, कारण मतदाराशी संपर्क करणे हे जास्ती महत्वाचे आहे आजच्या याच्यामध्ये.
बरोबर.
अशा प्रकारे आमच्या कार्यकर्त्यांचा प्रचार चालू आहे.
चालू आहे. सर, नुकतीच लोकसभेची निवडणूक झालेली आहे आणि आता विधानसभा आहे, महानगरपालिकाही काही दिवसात लागतील, तर साधारण पक्षाचं काय धोरण असतं, कशा पद्धतीने प्रचार प्रसार होतो?
लोकसभा निवडणूक झालेली आहे. लोकसभा निवडणूकमध्ये आमचा पक्ष तिसऱ्या याच्यावर आलेला आहे. तरी पण म्हणजे आतापर्यंतचा इतिहास जर पाहिला आपण बघितला, म्हणजे तुम्ही आता गेले सहा म्हणजे 1990 पासूनचा इतिहास जर पाहिला तर आमदार हितेंद्र ठाकूर किंवा आमचे युवा आमदार क्षितिज ठाकूर किंवा आमचे दुसरे जे बोईसर मतदारसंघामध्ये सुरुवातीला विलास तरे होते, नंतर आता राजेश पाटील आहेत, त्यांचा जरी लोकसभेमध्ये आम्ही मागे राहिलेलो असलो तरी तो मागे राहिलेला बॅकलॉग, मतांचा बॅकलॉग भरून काढून आमचे उमेदवार चांगल्या मताधिक्याने जिंकून आलेले आहेत. म्हणजे लोकांचा विश्वास या बाबतीत, म्हणजे विधानसभेबाबतीत आमच्यावर जास्त लोक विश्वास दाखवतात आणि तो विश्वास, त्याच विश्वासाने यावेळेस सुद्धा आम्ही उतरलेलो आहोत. कारण आतापर्यंत जे आमदारांनी किंवा हितेंद्र ठाकूरांनी जे कार्य केलेलं आहे गेले 35 वर्ष, त्या कार्याची एक पावती म्हणून लोक आमच्या पाठीमागे उभे राहतात असं आम्हाला वाटतं.
प्रकाशजी, तुम्ही बहुजन विकास आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते आहात. इतकी वर्ष तुम्ही आप्पांसोबत काम करत आहेत. आप्पांचे कुठले असे नेतृत्वगुण तुम्हाला वाटतात की विरोधक कोणी असा सकस विरोधक कोणी राहतच नाही? म्हणजे आता पण भारतीय जनता पार्टीनं जे उमेदवार दिलेले आहेत ते जनमानसात म्हणजे की बोलतात की बाबा प्राथमिक सदस्य नसलेल्या लोकांना पण दिलेलं आहे. तर मग तुम्हाला काय याकडे तुम्ही कसं बघता की कोणी विरोधक तयार, म्हणजे विरोधक जरी तयार झाला तरी त्याला एवढी विकास कामं करायला देतात, म्हणजे एक इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत, म्हणजे एकदा निवडणूक झाल्यानंतर पुन्हा मग सर्वसामान्य विकास, तर यावर तुम्ही कसं बघता?
याला एक 40-45 वर्ष मागे जावं लागेल. म्हणजे अप्पांचे, आमदार हितेंद्र ठाकूरांचे विरोधकांशी जे संबंध आहेत कॉलेजमध्ये असताना 78, 79, 80 आम्ही कॉलेजमध्ये एकत्र अप्पांसोबत एकत्र होतो. कॉलेजमध्ये ज्या निवडणुका व्हायच्या, कॉलेजच्या GS वगैरे त्याच्या निवडणुका व्हायच्या, आम्ही अप्पांचे विरोधक. आमचा ग्रुप अप्पांचा विरोधक. आम्ही प्रत्येक वर्षी म्हणजे 3 वर्ष आम्ही कॉलेजमध्ये, तिन्ही वर्ष अप्पांच्या विरोधात उभे राहिलो. उभे राहिलो, आम्ही पडलो, अप्पाच जिंकायचे, पडलो. परंतु विरोधक म्हणून आम्ही फक्त म्हणजे अप्पांनी आम्हाला विरोधक किंवा आम्ही अप्पांना विरोधक म्हणून त्या निवडणुकीपुरतीच मानलं. निवडणुकीनंतर निवडणूक झाली, 10 वाजता, सकाळी 10 वाजता रिझल्ट लागला की कॅन्टीनमध्ये अप्पांच्या जोडीलाच आम्ही नाश्ता करणं, हे करण्यासाठी एकत्रित, असे आमचे अप्पांचे संबंध. म्हणजे अप्पांनी विरोधकांशी कसे संबंध ठेवलेत हे याच्यापासून सुरुवात होते. मी जो तुम्हाला आता एक किस्सा सांगितला तेव्हापासून. तसंच अप्पांना विरोधक निवडणुकीपुरती, निवडणुकीनंतरही आज आता इतके वर्ष आम्ही त्यांच्यासोबत आहोत. कित्येक विरोधक अप्पांकडे कामं करण्यासाठी घेऊन येतात. आमचे जे कट्टर कार्यकर्ते त्यांना असं वाटते का अरे अप्पांनी यांचं काम नाही करायला पाहिजे, परंतु अप्पा त्यांची कामं तेवढ्याच याच्याने करतात. लगेच फोन, आमचे कार्यकर्ते वैतागतात, अरे अप्पा हे आपल्या विरोधात होते तरी पण तुम्ही अप्पा तेवढ्याच याच्याने, अप्पा त्या कार्यकर्त्यांना सांगा ठीक आहे, ठीक आहे, कामासाठी आलेलं आहे, त्याचं काम झालं पाहिजे. म्हणजे अप्पांचं एकच हे आहे की माझ्याकडे जो कामासाठी आलेला आहे त्याचं काम झालं पाहिजे आणि त्या दृष्टीने ते सर्वतोपरी त्याला मदत करत असतात.
सर, आपली जी वसई आहे ही उपनगर आहे आणि मुंबई मोठं जे नगर आहे, मेट्रो सिटी ज्याला म्हणतात मुंबई आहे, त्याच्यामुळे वसई विरारमध्ये बऱ्याच प्रांतातून लोक राहायला येतात, कारण इथे त्यांच्या नोकऱ्या आहेत, त्यांना फ्लॅट्स परवडतात. तर या संदर्भात पायाभूत सुविधामध्ये आपल्याकडे काय योजना आहेत भविष्यात की जेणेकरून वसईमध्ये ट्रॅफिक कमी व्हावी, लोकांना पाणी मिळावं, लोकांना इलेक्ट्रिसिटी उद्योग देण्यासाठी, तर या संदर्भात काय?
म्हणजे हा खरा राजकीय प्रश्न आहे. मी अप्पांच्या सोबत आहे परंतु राजकीय कमी, मी सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रामध्ये जास्ती आहे.
हो.
तरी पण मी जे अप्पांसोबत आहे त्याच्याने मी सांगू शकतो की अप्पांनी म्हणजे आता मुंबईशी संपर्क होण्यासाठी जे महत्वाच्या गोष्टी आहेत, म्हणजे आपला हायवे, आज हायवेची एवढी आहे, तर हायवेतून वसईला म्हणजे नायगाववरून वसईला, हायवेपासून नायगावला येणारे, वसई सातिवली वालीपासून वसईला येणारे, नालासोपारा हायवेपासून नालासोपाराला येणारे, विरार हायवेपासून अर्नाळाला येणारे, हे जे कनेक्टेड रस्ते आहेत ते MMRDA तर्फे मंजूर करून घेतलेले आहेत. त्यांच्या निविदा निघाल्या आहेत, मंजूर करून घेतले आहेत का त्याचं संपूर्ण कॉन्क्रिटीकरण आहे ते मजबूतीकरण हे मंजूर करून आहे. कारण का ट्रान्सपोर्टेशन जेवढं चांगलं होईल त्या त्या याच्यावर तेवढा विकास चांगला होतो. हे मंजूर करून घेण्यात महत्वाचं म्हणजे भाईंदर खाडीवरील गेले कित्येक वर्ष आपा त्या ब्रिज जो रोडसाठी ब्रिज बनवायचा आहे त्याची मंजुरी या आता या सरकारकडून म्हणजे त्यांच्या मागे लागून त्यांच्याकडून क्षितिज ठाकूर आणि आपण त्याची मंजुरी घेतलेली आहे आणि ती मंजुरी मेट्रोसहित घेतलेली आहे. म्हणजे त्या ब्रिजवर मेट्रो सुद्धा येणार आहे. म्हणजे आपण तेवढे फास्ट आपण मुंबईशी नगराशी आपण कनेक्ट होणार आहोत. अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी आहेत. इंटरनल सुद्धा काही ठिकाणी ट्रॅफिक जाम वगैरे होते, तिकडे त्यांनी फ्लायओव्हर्स मंजूर करून घेतले आहेत. एवढ्या सगळ्या गोष्टी विजेच्या बाबतीत म्हणतील तर आता आपल्याकडे सबस्टेशन 5 सबस्टेशन मंजूर झाले. मला डिटेल नाही माहिती, परंतु 5 सबस्टेशन मंजूर, त्यातलं एक सबस्टेशनचं तर सुरू झालेलं आहे, बाकी दोघांचं काम सुरू आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याकडे जो विजेचा पुरवठा व्हायला पाहिजे तो जास्ती वाढणार आहे. आणि त्यामुळे या सगळ्या म्हणजे अप्पा जे करतात ते फक्त आत्तापुरतीच झालं पाहिजे असं नाही, तर पुढील भविष्याचा विचार करून त्याचा प्लॅनिंग करून क्षितिज ठाकूरांच्या डोक्यातून नवनवीन कल्पना, मॉडर्न काही त्या दृष्टीने ते करून विकास करण्याचा आणि त्या दृष्टीने मंजुरी घेण्याचा प्रयत्न.
तुम्ही कला क्रीडा महोत्सव म्हणजे हा जवळपास म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर जास्त जिव्हाळ्याचा विषय आहे.
माझ्या जास्ती जिव्हाळ्याचा विषय आहे तो.
मला सांगण्यास आनंद होतोय की वसई विरारमधील अनेक कलावंत टीव्ही सिरियलमध्ये काम करत आहेत, त्यांना रोजगार मिळत आहे.
हम्म हम्म
याचं कारण म्हणजे गेली 35 वर्ष 34 वर्षे जो इथे कला क्रीडा स्पोर्ट्समध्ये पण, तर तुम्ही यावर सर सविस्तर तुम्हीच बोला असं माझं मत आहे.
1990 साली जेव्हा आमदार हितेंद्र ठाकूर निवडून आले त्याच्या अगोदरच म्हणजे आमचं प्लॅनिंग जेव्हा सुरुवातीला आप्पा युवा काँग्रेसचे अध्यक्ष होते त्याच वेळेला त्यांनी यंगस्टार ट्रस्ट ही संस्था सुरू केली विरार येथे. आणि त्या यंगस्टार ट्रस्ट मार्फत संपूर्ण विरार वसईमध्ये स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम हे भरवण्यास सुरुवात केली होती. आप्पा जेव्हा आमदार झाले तेव्हा आमच्या सारखे जे त्यांच्या सोबत होते तरुण मंडळी, तरुण आणि ज्येष्ठ, हा नुसती तरुण नाही त्यांनी घेतली, ज्येष्ठ मंडळी सुद्धा, त्यामुळे सगळ्यांना एकत्रित केलं.
मग तेव्हा तुम्ही युवक काँग्रेसमध्ये होता?
आप्पा युवक काँग्रेसमध्ये होता, काँग्रेसमधूनच काँग्रेसच्या तिकिटावरच निवडून आलेले होते आप्पा.
अच्छा.
त्यामुळे ती आमदार झाल्यानंतर आप्पा आमदार झाल्यावर कुठलं पक्षीय राजकारण करत नाही. एकदा आल्यानंतर सर्व पक्षीय लोकांना त्यांनी एकत्रित केलं. याच्यामध्ये जे इंटरेस्टेड आहेत कला क्रीडामध्ये इंटरेस्ट, त्याने आम्हाला सगळ्यांना एकत्रित केलं. आम्ही एकत्र पहिली मीटिंग आपल्या विद्यावर्धिनी कॉलेज येथे झाली, त्याच्यामध्ये सर्व ज्येष्ठ ज्युनियर सर्व आणि अशा तऱ्हेचा एक कलाक्रीडा महोत्सव करायचा असं ठरलं आणि 26 डिसेंबर 1990 साली हा कलाक्रीडा सुरू झाला. आज आमचं 35वं वर्ष आहे. अभिमानाने सांगतो, आम्ही पहिल्या वर्षापासून आहेत आणि कार्यकर्ते तेच आहेत, त्यामध्ये वाढत वाढत गेलेले आहेत. 2,500 स्पर्धकापासून सुरू झालेला कलाक्रीडा महोत्सव आज 55,000 स्पर्धकांवर गेलेला आहे. 67 प्रकारच्या स्पर्धा इथे, म्हणजे कला आणि क्रीडामध्ये 67 प्रकारच्या एकूण स्पर्धा, 6 वर्षापासून 60 वर्षापर्यंत सर्व वयोगटातील स्पर्धकांसाठी स्पर्धा. रोज तिकडे ग्राउंडवर चिमाजी अप्पा मैदान जे आहे त्याच्यावर मनोरंजनाचे कार्यक्रम आणि इतर असा हा महोत्सव आजतागायत सुरू आहे. आणि मला नाही वाटत तो महाराष्ट्रात त्या भारतात कुठे अशा प्रकारचा महोत्सव इतके वर्ष कंटिन्युअस सुरू आहे.
सर, यामधून जे क्रीडापटू घडतात आणि ते कुठल्या तरी राष्ट्रीय स्पर्धेत एखादं चांगलं काम केलं ते तुम्हाला भेटतात, कारण तुम्ही पहिल्या कला क्रीडा महोत्सवापासून साक्षीदार आहात त्याच्यात.
बरोबर.
काय आनंद वाटतो जेव्हा एखादा ऍक्टर येतो तो म्हणतो <laughs> की फलित झालं काहीतरी?
नक्कीच खूप आनंदाची गोष्ट. भले आनंद मिनेजिस आहे ना, ऑलिम्पियन, ऑलिम्पियन आपल्या कलाक्रीडाची फाइंड आहे.
हो
आणि नंतर आता तुम्ही म्हणालात तसे बरेचसे कलाकार टीव्हीवर आलेले आहेत, बरेचसे कलाकार जेव्हा आपण टीव्हीवर बघतो त्यावेळेला अरे हा हे आमचं फाइंड आहे, हे आमचं फाइंड आहे, हे आमच्या एकांकिकेत होतं, ऊर अभिमानाने भरून येतो, अरे हे आपलं फाइंड आहे.
हो, आपल्या एकांकिकेत होतं, आपल्या एक पात्री स्पर्धेत.
एखादा राष्ट्रीय स्तरावर जातो, बरेचसे आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले आहेत क्रीडापटू सुद्धा, कराटेमध्ये, शूटिंग बॉल शूटिंगमध्ये, एअर रायफल शूटिंगमध्ये, धनुर्विद्यामध्ये गेलेले आहेत. असे बरेचसे वेगवेगळ्या ह्याच्यात बघितल्यावर आम्हाला समाधान येतं की गेले 35 वर्ष आम्ही करतो त्याचं काहीतरी फळ हे आम्हाला बघायला मिळते.
प्रकाशजी, हा प्रश्न खूप ही होईल की तुम्ही एवढे आप्पाच्या क्लोज आहात, मग कधी नगरसेवक म्हणा किंवा काही पद संदर्भात कधी
नाही, पदाचे कधी मला स्वतःला पदाचे कधी वाटले नाही, कारण आप्पांनी मला एवढं मोठं पद दिलं. कलाक्रीडा महोत्सव हा वसई तालुक्याचा कलाक्रीडा महोत्सव त्याला सरचिटणीस म्हणून मला केलंय आणि मला जो एवढा मान दिलेला आहे त्यापेक्षा आणखीन मला नाही वाटत काही, म्हणजे विथ ड्यू रिस्पेक्ट टू सगळे नगरसेवक किंवा इतर, पण मला असं वाटतं का मी याच्यामध्येच जास्ती आनंदी आहे आणि समाधानी, कारण माझे आवडतं क्षेत्र आहे.
आनंद आवडतं क्षेत्र आहे.
कला आणि क्रीडामधले कुठलीही गोष्ट असावं, माझ्याकडे कोण आलं तर मी आनंदाने आजही जातो.
तर मित्र, हे होते प्रकाश वनमाळी सर. प्रचाराच्या घाईमध्ये त्यांनी आपल्याला मुलाखत दिली, वेळ काढला. प्रकाशजी, तुमचे खूप खूप आभार मानतो आणि तुमच्या भविष्यातील वाटचालीला, पक्षाच्या वाटचालीला आणि येत्या निवडणुकीलाही मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद, तुम्ही मला म्हणजे माझी आज मुलाखत घेतली आणि हे केल्याबद्दल धन्यवाद.